तर स्मिता, मी तुला आता विनंती करते की तू सीता स्वयंवर या अभिवाचनाला सुरुवात करावी.
नमस्कार, मी स्मिता ढमामे, नवी मुंबई येथे समाजसेविका म्हणून कार्यरत आहे. अनेक सांस्कृतिक, सामाजिक व राजकीय कार्यक्रमांचे सूत्रसंचालन करण्याचं मला भाग्य लाभलेलं आहे. तर आजच्या या रामनवमी निमित्त कार्यक्रमात सीता स्वयंवर हा प्रसंग मी आपल्यासमोर सादर करत आहे. वनात त्राटिका सुबाहूसारख्या अनेक राक्षसांचा विनाश करून अहिल्याचा उद्धार केल्यानंतर विश्वामित्र राम लक्ष्मणाला घेऊन मिथिला नगरीला गेले. मिथिला ही राजा जनकाची नगरी होती आणि सीता ही राजा जनकाची मुलगी. सीता रूपगुणांनी संपन्न होती. आपल्या लाडक्या लेकीसाठी सुयोग्य वर शोधण्याकरता राजा जनकाने तिचे स्वयंवर रचले होते. अनेक वर्षापूर्वी राजा जनकाला एक शिवधनुष्य भेट मिळालेले होते. ते धनुष्य इतके विशाल आणि अवजड होते की ते जरा इकडे तिकडे हलवायचे म्हटले तरी कोणाला शक्य नव्हते. सीता स्वयंवरासाठी राजा जनकाने असा पण केला होता, जो कोणी या शिवधनुष्यावर प्रत्यंचा चढवेल त्यालाच राजकुमारी सीता वरमाला घालेल. या स्वयंवरासाठी अनेक राज्यातल्या महान बलशाली शूरवीरांना, योद्ध्यांना, राजे महाराजांना आमंत्रित केले होते. राजा जनकाने हा मंगल सोहळा पाहायला विशेष अतिथी म्हणून गुरु विश्वामित्रांनाही आमंत्रित केले होते. विश्वामित्र राम लक्ष्मणाला बरोबर घेऊन सीता स्वयंवरासाठी स-, स्वयंवर पाहण्यासाठी गेले. राम लक्ष्मण मिथिला नगरीत प्रथमच गेले असल्याने गुरूंची आज्ञा घेऊन ते नगरी बघायला गेले. दोघांनी फिरत फिरत तिथला मोठा बाजार, सुंदर इमारती, विशाल रस्ते, रंगीबेरंगी फुलांनी नटलेली उद्याने पाहिली. भव्य अशा मिथिला नगरीच्या असीम सौंदर्याने ते प्रभावित झाले. आता सीता स्वयंवराचा तो मंगल दिन उजाडला. आपल्या बळाचा, शक्तीचा अभिमान असणारे सर्व राजे महाराजे स्वयंवराला उपस्थित होते. लंकापती रावणही तिथे आला होता. गुरु विश्वामित्रांबरोबर श्रीराम आणि लक्ष्मणही अतिथी म्हणून उपस्थित झाले. स्वयंवराच्या मंडपात श्रीरामाला पाहताच सीता मनातून आनंदली. ठरलेल्या नियमांनुसार स्वयंवराला आरंभ झाला. स्वयंवराला आलेल्या प्रत्येक राजाला वाटत होते जनकाने किती सोपा पण ठेवला आहे, परंतु धनुष्याला हात लावताच हा पण किती कठीण आहे हे त्यांना कळत असे. शिवधनुष्यापुढे सगळ्याच वीरांची शक्ती आणि युक्ती असफल ठरत होती. धनुष्यावर प्रत्यंचा चढवणे तर दूरच, पण कोणाला ते साधे हलवताही येत नव्हते. मग विश्वातला सर्वात बलशाली समजला जाणारा रावण अभिमानाने उठला.
धनुष्याला प्रत्यंचा लावायला तो पुढे आला, पण तत्काळ अपयशी आणि अपमानित होऊन मागे फिरला. अशा प्रकारे स्वयंवर मंडपातले सगळे प्रतिस्पर्धी अपयशी ठरल्याने राजा जनकाला चिंता वाटू लागली. मंडपातील वीरांना उद्देशून ते म्हणाले, या पृथ्वी तलावर माझ्या सीतेसाठी योग्य असा वर कोणीच नाही का? ही धरा वीरहीन झाली की काय? हे आधीच माहिती असते तर मी या स्वयंवरासाठी असा पण लावलाच नसता. राजा जनकाचे हे भाष्य ऐकून लक्ष्मण अतिशय क्रोधित झाला. आपल्या स्थानावरून ताडकन उठून तो म्हणाला, आम्हा रघुवंशीयांच्या उपस्थितीत या धरेला वीरहीन म्हणणे म्हणजे आमचा घोर अपमान आहे. तुम्ही माझ्या ज्येष्ठ बंधूंची शक्ती आणि त्यांचा पराक्रम जाणत नाही म्हणून असे बोलण्याचे धाडस करता आहात. मनात आणले तर मी देखील या समस्त पृथ्वीला एखाद्या चेंडूसारखी उचलून फिरवेन. मग माझ्या ज्येष्ठ बंधूंसाठी या साधारण धनुष्याला प्रत्यंचा लावणे ही काय मोठी बाब आहे. क्रोधित झालेल्या लक्ष्मणाला रामाने नजरेने शांत व्हायला सांगितले. रामाची आज्ञा मानून लक्ष्मणाने क्रोध आवरला आणि तो पुन्हा स्थानापन्न झाला. हे सगळे पाहिल्यावर विश्वामित्र उठले आणि जनकाला म्हणाले, राजन, आम्ही इथे अतिथी म्हणून आलो आहोत, पण जर आपण अयोध्या नरेश दशरथाचा पुत्र आणि माझा शिष्य श्रीराम याला या स्वयंवरात भाग घेण्याची अनुमती दिली तर ते आपल्याला निराश करणार नाहीत याचा मला विश्वास आहे. गुरु विश्वामित्रांचे बोलणे ऐकून राजा जनकाच्या मनात पुन्हा आशेची पालवी फुटली. त्यांनी अगदी आनंदाने श्रीरामाला स्वयंवरामध्ये सहभागी होण्याची अनुमती दिली. राजा जनकाच्या अनुमतीने आणि गुरु विश्वामित विश्वामित्रांच्या आज्ञेने श्रीराम उठले. मंडपाच्या मधोमध एका सुशोभित मंचावर ठेवलेल्या धनुष्याजवळ गेले. धनुष्याजवळ जाताच त्यांनी अतिशय विनम्रतेने धनुष्याला आधी प्रणाम केला. मग भगवान शिवांचे स्मरण करून त्यांच्या धनुष्याला प्रत्यंचा चढवणार म्हणून त्यांची क्षमा प्रार्थना केली. त्यानंतर त्यांनी धनुष्याला स्पर्श केला. मंडपात उपस्थित असलेल्या सर्वांच्या नजरा श्रीरामावर खिळल्या होत्या. पाहता पाहता श्रीरामांनी अगदी सहजपणे शिवधनुष्य उचलले आणि सराईतपणे त्याच्यावर प्रत्यंचा चढवली. प्रत्यंचा ताणून त्याचा तणात्कार करताना एखादी वीज कडाडल्याप्रमाणे मोठा आवाज झाला आणि शिवधनुष्य खाडकन मोडले. ते आश्चर्यकारी दृश्य पाहून सर्वजण अचंबित झाले. अनेक महाबलींना जे जमले नाही ते काम श्रीरामाने अगदी सहजपणे पूर्ण केले होते. सीतेच्या आनंदाला तर पारावार उरला नाही. राजा जनकाच्या मुखावरही अतीव समाधान विलसत होते.
राजवाड्यात सनई चौघड्यांचे मंगल ध्वनी निनादू लागले. श्रीराम सीतेने एकमेकांना वरमाला अर्पण केली आणि उपस्थित गुरुजनांचे, ज्येष्ठांचे आशीर्वाद घेतल्या घेतले. साऱ्या मिथिला नगरीत आनंदाचे उधाण आले होते. अशा प्रकारे श्रीराम सीतेच्या विवाहाचा उत्सव सर्वत्र जा साजरा झाला. आणि इथे मला गीत रामायणमधल्या गदी माळ मादगुळ माडगुळकरांचे गाण्यांच्या ओळी इथे आठवत आहेत. आकाशाशी जडले नाते धरणी मातेचे, स्वयंवर झाले सीतेचे, स्वयंवर झाले सीतेचे. श्रीरामांनी सहज उचलिले धनु शंकराचे, पूर्ण जाहले जनक कृपाच्या हेतू अंतरीचे. उभे ठाकले भाग्य सावळे समोर दुहितेचे, स्वयंवर झाले सीतेचे, स्वयंवर झाले सीतेचे. धन्यवाद.
क्या बात है. फार.